नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा असते, वाईट शक्ती असते, तिचे प्रमुख स्थान हे आपले स्वयंपाकघर म्हणजेच आपले किचन असते. ती तिथूनच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये पसरत असते किंवा तिचं वावरणं आपल्या घरात होत असतं त्या किचनमधून. कारण किचनमध्ये आपल्या सगळ्या खाण्यापिण्याच्या वस्तू असतात, स्वयंपाक तिथे होत असतो. त्यामुळे त्या स्वयंपाकातून सुद्धा आपल्या जेवणातून आपल्या आत नकारात्मकता आणि वाईट शक्ती प्रवेश करत असते आणि याच गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये भरपूर वादविवाद, कटकटी, दोष किंवा रोग, आजार पसरत असतात. यासाठी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला फक्त एका गोष्टीने करायचा आहे. ही एक वस्तू तुम्हाला फक्त तुमच्या तांदळाच्या डब्यात ठेवायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तांदूळ किंवा गव्हाचे पीठ किंवा अन्य कडधान्य भरलेले असतात, पण त्यातले प्रमुख असते ते म्हणजे तांदूळ. आपण खिचडी करतो, भात करतो, काही ना काही आपण तांदूळाचे करतच असतो, म्हणून तांदूळ आपल्या घरात असतातच. तर त्याच तांदूळाच्या डब्यामध्ये किंवा कोठीमध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. याने तुमच्या घरातून रोग, आजार सगळं काही दूर होईल, नकारात्मकता, वाईट शक्ती सगळं काही दूर होईल आणि घरात धनधान्याची कृपा होईल, धनधान्याची बरकत होईल आणि धनधान्य कधी कमी होणार नाही. आता ही वस्तू कोणती आहे? तर मित्रांनो, तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी घरात आणायची आहे. ती पूजेची सुपारी घरात आणल्यानंतर तुम्हाला ती कोणत्याही एका छोट्या कपड्याच्या तुकड्यामध्ये, म्हणजे एक छोटासा कपडा घ्यायचा आहे, कापड घ्यायचा आहे, त्याचा एक छोटासा तुकडा कापून घ्यायचा, त्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. कापड कोणत्याही रंगाचा असला तरी काही हरकत नाही. त्यामध्ये ती सुपारी बांधून घ्यायची आणि ती तांदळाच्या डब्यामध्ये खाली टाकून द्यायची, म्हणजे पुरून द्यायची तांदळामध्ये. आणि जेव्हाही तुम्ही तांदूळ तिथून काढत असाल त्या सुपारीला तिथून काढायचं नाही, म्हणजे काढून साईडला ठेवतो असं नाही, डब्यातच तिला राहू द्यायचं. आणि जेव्हाही दुसरे तांदूळ आणाल तरी तिथेच ती सुपारी राहू द्यायची. याने घरात नकारात्मकता, वाईट शक्ती पसरणार नाही, रोग आजार होणार नाही आणि घरात धनधान्याची बरकत सुद्धा होईल. तर नक्की हा उपाय आणि ही वस्तू तुमच्या तांदूळाच्या डब्यात नक्की टाका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.